आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांच्या बंगळुरू दौऱ्यात पुणे ते नागपूरच्या अजनी रेल्वे स्थानकादरम्यानच्या वंदे भारत ट्रेनचा दूरस्थ पद्धतीने आरंभ करणार आहेत. बेंगळुरूच्या के एस आर रेल्वे स्थानकावरून पंतप्रधानांच्या हस्ते पुणे ते नागपूर, बंगळुरू ते बेळगावी आणि अमृतसर ते माता वैष्णोदेवी या तीन नव्या वंदे भारत रेल्वेगाड्यांना हिरवा झेंडा दाखवण्यात येणार आहे. अजनी पुणे ही महाराष्ट्रातली बारावी वंदे भारत गाडी असून आठशे एक्क्याऐंशी किलोमीटर अंतर कापणारी ती देशातली सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत असेल. ही जलदगती गाडी त्र्याहत्तर किलोमीटर प्रति तास वेगाने धावेल आणि नागपुरात नागपूर ते पुणे दरम्यान दहा थांबे घेईल, असं मध्य रेल्वेने आपल्या प्रसिद्धीपत्रकात नमूद केलं आहे. उत्तराखंडमधील उत्तरकाशी जिल्ह्यातील धराली भागात झालेल्या भूस्खलन आणि अचानक आलेल्या पुरात अडकलेल्या महाराष्ट्रातील एकशे बहात्तर पर्यटकांपैकी एकशे एकाहत्तर पर्यटक उत्तराखंडमध्ये सुरक्षित आहेत, तर एका बेपत्ता पर्यटकाचा शोध सुरू आहे. राज्य आपत्कालीन कृती केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार माटली, जॉली ग्रँट आणि उत्तरकाशीसारख्या ठिकाणी एकशे साठ पर्यटक सुरक्षित आहेत. त्यापैकी अनेकांनी त्यांच्या मूळ प्रवास कार्यक्रमानुसार प्रवास पुन्हा सुरू केला आहे. हर्सिलमध्ये अडकलेले अकरा पर्यटक देखील सुरक्षित आहेत. गेल्या सहा महिन्यांपासून अंत्योदय तसंच प्राधान्य योजनेतून धान्य न उचलणाऱ्या शिधापत्रिकांवरचं धान्य बंद करण्याचे आदेश राज्य शासनानं दिले आहेत. यातून शिल्लक राहिलेलं धान्य प्रतीक्षा यादीतल्या शिधापत्रिकाधारकांना देण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. राज्यातल्या तीन लाख तेहतीस हजार आठशे एक्क्याऐंशी शिधापत्रिकांवरचं धान्य गेल्या सहा महिन्यांपासून उचललं गेलं नसल्याचं राज्य शासनानं निदर्शनाला आणून दिलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जनसंपर्क कार्यक्रम आज रविवारी दहा ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला आहे. खामला चौकाजवळील ज्युपिटर शाळेच्या बाजूला मंत्री महोदय यांच्या जनसंपर्क कार्यालयात सकाळी अकरा ते दुपारी एक वेळेत हा कार्यक्रम होईल. यावेळेत मंत्री महोदय नागरिकांची निवेदने स्वीकारतील. मंत्री महोदय नागरिकांना व्यक्तिशः भेटतील आणि त्यांच्याशी संवाद साधतील. नागरिकांनी आपल्या समस्या, अडचणी, मागण्या लेखी स्वरूपातच आणाव्यात, तसेच आपली लेखी निवेदने माननीय मंत्री महोदयांना द्यावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. त्यानंतर दुपारी एक ते दोन या कालावधीत नितीन गडकरी आपल्या जनसंपर्क कार्यालयात भाजपचे अधि पदाधिकारी व कार्यकर्त्यांना भेटतील. नागपुरातील कोराडी मंदिर परिसरातील निर्माणाधीन प्रवेशद्वार काल रात्री साडेनऊच्या दरम्यान कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली आहे. या अपघातात अद्याप जीवितहानी झालेली नाही, मात्र अनेक कामगार दबल्याचे सांगितले जात आहे. तब्बल सतरा जण या अपघातात जखमी झाले असून त्यापैकी अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात असून जख जखमींना विविध खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.